नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहे चना मसाला. त्याच्यासाठी मी चणे घेतले, आपले रेग्युलर असतात ते. मी दोन ते तीन तास भिजवलेले. आता हे उकळून घ्यायचे आपल्याला. मी कुकरमध्ये टाकते आणि जवळजवळ एक तांब्याभर पाणी टाकून देते. चना मसाला बनवायला आपल्याला चणे उकडून घ्यायचे आणि ह्याच्यात थोडंसंच टाकते मीठ, जास्त नाही, म्हणजे चण्याला टेस्ट येईल. आता मी हे उकळायला ठेवते. आपल्या ह्याला चार शिट्ट्या करायच्या. आता हे पुढचं साहित्य, त्यासाठी आपल्याला तीन मी मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन मोठे कांदे, आलं लसूण मिरची ते मी पेस्ट बनवणार आहे. आता चना मसाला कसा करायचा तुम्हाला दाखवते. आपले चणे झालेले आहेत. तेल जवळजवळ एक टेबल स्पून टाकायचे. ही आलं लसूण मिरची पेस्ट केलेली आहे ती आता ही टाकते. ही पण जवळजवळ एक टेबल स्पून जेवढी का आपल्याला ह्याला आलं लसूण मिरची पेस्ट जास्त लागेल. गॅस थोडा बारीक का आपली कढई तापलेली आहे. ह्याच्यात आपल्याला आता हिंग टाकायचं आहे थोडासा. हे ते दोन कांदे होते ते मी बारीक चिरून घेतले, ते टाकते. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा झालेला आहे. आता त्याच्यात टोमॅटो, तो पण मी एकदम बारीक चिरला आहे, तो पण परतून घेऊ. टोमॅटो पण आपला झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला सगळे मसाले टाकायचे. त्याच्या आधी हे बघा, हे चणे जे मी उकडले ते एकदम छान शिजलेत आपले, ते टाकून देते. थोडेसे परतून घेऊया चणे. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकते मी सगळा.
हा पंजाबी गरम मसाला आहे, तो एक टेबल स्पून मी हा घरी बनवलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. मी एक टेबल स्पून टाकते. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. हळद पाव चमचा, जिरे पावडर ह्याच्यामध्ये एक टेबल स्पून टाकायची आपल्याला आणि धणे पावडर एक चमचा. तिखट तुम्हाला टाकायचं टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर आपण आलं लसूण मिरची आणि हा पंजाबी गरम मसाला टाकला आहे. आता ह्याला थोडंसं पाणी टाकून घेऊया. एवढं. आता ह्याच्यात मग मी मीठ टाकते. तुम्हाला जशी ग्रेव्ही असेल हवी असेल तशी तुम्ही पाणी सुद्धा टाकू शकता. का आपल्याला अजून थोडंसं ते शिजवून घ्यायला लागेल. आता ह्याच्यात मी साखर टाकली एक चमचा छोटा, मीठ चवीप्रमाणे. आता ह्याला मी पाच मिनटं पाच ते दहा मिनटं झाकून ठेवते. मी चना मसाला दहा मिनटं झाकून ठेवलं, दहा मिनटं झालेली आहेत, ते काढून घेते. आपलं तयार झालेला आहे चना मसाला. आता गॅस बंद करते. त्याच्यावर ही कोथिंबीर टाकून देते. आपला चना मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा माझा चना मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.